तर गाईज माझी चप्पल अटकली होती.
तर तुम्हाला त्या रानात आपले तीन आंबे दाखवतो. तर मंडळी आपण जवळ आता आपण तीन आंबे बघूया. तर मंडळी फायनली शेतात पोहोचलो आम्ही. आमचं शेत आहे, दाखवतो हे बघा. तर मंडळी जेवायला या.
या मंडळी जेवायला या.
आमच्या कोकणात बघा कसं आम्ही जेवतो शेतावरती. तर मंडळी चिखल चाललं इकडे, हे बघा तुम्ही बघू शकता. इकडे पाणी कमी आहे
चला nikhil Mandavkar Vlog ब्लॉग चालवत आहे नांगा.
बघा. आमच्या कोकणात असं लावतात, अशी मूठ अशी.
में हम तैरते हैं, ये देखो अभी हम इधर तैरने वाले हैं. एक तैर रहा है, एक दूसरा अभी बच रहा है.
शुभ दुपार मंडळी. तर आता दुपारचे अडीच वाजलेत.
कॉलेज बना
स्वागत आहे तुमचं nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये.
आम्ही सगळे
तर मंडळी आम्ही आता शेतावरती निघालो आहे. काल पण आम्ही शेतावरती गेलो होतो, तर कालचा पण तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा.
मी एकटाच होतो.
काल मी हा बघा, आज काल मी एकटा होतो, आज माझ्यासोबत बघा विवेक आहे. हा बघा विवेक पण मागून मागून बोलते मी आला पण घे, मला पण घे, हा घे बाबा तुला पण घे. ते बघा समोर दिसताना ते आपल्या तळ आहे,
इथं आम्ही पोहतो, इथं आम्ही पोहतो, खूप मजा येते.
इथं आम्ही पोहतो. तर मंडळी आम्ही काल पण गेलो होतो शेतावरती, काल मी एकटाच होतो, आज विवेक आला लवकर. तर बोला विवेक बोला चला आपण जाऊया दोघं. तर मंडळी आज जायचं कुटक्यामध्ये. काल आम्ही गेलो होतो शिवला, आज कुटक्यात जायचं. म्हणजे तुम्हाला जसं मी काल बोललो की एरिया वाईज जसं नावं असतात तसं इथं आपल्या इथं पण तसंच आहे. एका ठिकाणी आहे, एका ठिकाणी शिव आहे, एका ठिकाणी कवली आहे. आता खाली कुटक्यात जातो आम्ही लावायला. तर मंडळी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण की व्हिडिओत मजा येणार मंडळी. आम्ही लावतो कसं ते पण तुम्हाला दाखवतो, कशी आपल्या कोकणात भात लावणी असते ते पण तुम्ही नक्कीच बघा. मंडळी कोकणकर असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील.
बेल आयकन दाबा, तर बेल आयकन दाबा तुम्ही समजत नाही तुम्हाला.
रस्ता बघा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन आपल्याला नक्की दाबा.
बघा पावसाची जुगाड कसा करतो आम्ही बघा. रेनकोट घेतो,
विवेकने रेनकोट घेतला आहे आणि मी मंडळी बघा काय बांधलं आहे,
गावठी स्टाईल, गावठी रेनकोट, गावठी रेनकोट.
मेन कापड आहे आपला कोकणातील पारंपरिक मेन कापड. पाऊस आल्यावरती असं डोक्याला बांधायचं. गेल्या वर्षीचा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, गेल्या वर्षीचे पण व्हिडिओ मी केले आहेत भात लावणीचे, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर मंडळी आपण इकडून आलो, जो आपला तळा इकडे इकडून आलो. काल आपण इकडे गेलो होतो शिवाला, आज इकडे जायचं आहे.
चला या गाईज या.
विवेक आपल्याला दाखवते, चला. हे बघा मंडळी इकडे आव्हान आला, इकडे बाकी अजून या साईडला बघू शकता जेवतायत सर्व मंडळी, जेवतायत अर्धे. आपण पण शेतावरती जेवायचं आहे, डबा म्हणजे सर्व घेतलं आहे, तर आता आपण शेतावरती जेवूया मंडळी. काल पण शेतावर जेवलो, कालचा पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बघू शकता इकडे हे बघा. तर आपल्याला खूप लांब जायचं आहे. वेग चालला आपला पुढे.
बघा मंडळी इकडे लावून वगैरे झालं सर्व. आता आपला खालती लावायचा आहे. रस्ता बघा मंडळी कसं आहे. बैलाचे निशाण आहे तिकडे, बैल चालतो त्याचे पाय बघा कसे आलेत, चिखल चिखल पूर्ण झालाय.
म्हणून पावले समोर टाकावं लागतं.
हम्म, पाय सांभाळून टाका लागतात. चप्पल चिक चिखल अडकून राहते. बघा इकडे सर्व भात लावणी झाले लावून. अर्धे मंडळी तिकडे जेवतात आणि आपण पण जेवायचं आहे तर गेल्यावरती.
तर गाईज माझी चप्पल अटकली होती, हा व्हिडिओ काढतोय खाली बघतची, तर तुम्ही लक्ष नका देऊ. मी आता अटकलो होतो पाण्यामध्ये, चिखलामध्ये.
तर मंडळी रानात जेव्हा जातो मी तेव्हा तुम्हाला त्या रानात आपले तीन आंबे दाखवतो.
हा हे पण
तर मंडळी आपण जवळ आता आपण तीन आंबे बघूया.
आज एवढी माणसं दिसते जातो कोण पण आहे एवढी.
ते बघ ते आपले आंबे जर माणसं बसले जेवायला. तर मंडळी हे बघा ते समोर दिसताना तीन आंबे ते आमचे आहेत. ते बघा तिकडे आपलं रान आहे, आपण तिकडे गुरे चरा जातो. ते समोरचं रान आहे, तिकडे आपण जातो वरती गुरे चरवायला. आणि तिकडून हे असं दिसतंय बघा तीन आंबे आहेत ते इकडेचे आहेत आपले. तिथं पण आपले खालती तीन शेत आहेत ते लावून झालेत. हे बघा इकडे लावून झालं सर्व. आंब्याखाली आपले माणसं जेवायला बसलेत अर्धे.
हे आमच्या आंबा
ते बघा आमचा आंबा हा विवेक,
त्याच्या खाली बस त्याच्या खाली बसलेले आहेत जेवायला माणसं.
अर्धे इकडे पण माणसं जेवतायत.
आम्ही आता जातो सरळ.
मंडळी ते बघा कसे दिसत आहेत एक नंबर. तर मंडळी फायनली शेतात पोहोचलो आम्ही. आमचं शेत आहे दाखवतो हे बघा. बघा तिकडे खडणी चालले, इकडे चिखल चाललाय. आणि तिकडच्या जे खडणी केलेले जे आव्हान आहे ते बघा तिथे बाजूला बांधावर ठेवलेत. हे बघा हे मूठ ठेवले, मी सकाळी आलो होतो शेतावरती, इकडे मूठ ठेवलेत बाजूला. ते आता इकडे हे होते तर इकडे चिखली होईल आता. त्यानंतर मग आपण इथे लावण्यास सुरुवात करूया. हे बघा विवेक बघा, विवेक बघा बैल आहेत. तर मंडळी आता अडीच वाजून गेलेत. तर आता जेवायला घेऊया आपण मंडळी. तर जेवायला या. तर मंडळी जेवायला या.
या मंडळी जेवायला या.
आमच्या कोकणात बघा कसं आम्ही जेवतो शेतावरती. आम्ही काय आणलंय
हम्म कांदा घे.
म्हणजे तर बघा आमटी भात पोला कांदा.
बघा
काय तर मंडळी जेवायला या, जेवण भेटूया.
शेतावरती जेवायची.
मंडळी जेवण झालंय, पाऊस आला जोरात पाऊस आला.
चला त्या साईडला बघा तिकडे डोंगर दिसत होते, आता काही दिसत नाही. मंडळी इकडून शिखर पण दिसतो आपला, ते बघा तिकडे वरती तो डोंगर दिसतो ना मंडळी, तो शिखर आपला वरती. तिकडे आपल्याला जायचं आहे मंडळी. पाऊस बघा किती जोरात आलाय. तर मंडळी चिखल चाललंय इकडे, हे बघा तुम्ही बघू शकता. इकडे पाणी कमी आहे, ह्या साईडला पाणी बघा कमी आहे, सुक्का सुक्का. ह्या साईडला पाऊस पाऊस येतोय पण परत दोन मिनिटं लगेच जातोय. तर मंडळी जे हे इकडचं ह्या शेतातलं पाणी आहे ना मंडळी, ते आता आपण इकडे उडवायचं आहे ह्या साईडला. म्हणजे इथून बघा तास घातला नांगराचा, ते पाणी त्याच्यानं खाली खाली तिकडे जाईल. तर आता पाणी उडवा मंडळी. ते बघा तिकडे अजून काम चालू आपलं. चला तर पाणी उडवायचं होतं बघा तिकडे विवेक बघा त्या साईडला तो पाणी उडवतो. तिकडे एवढा लांब कसं जाईल? हा या या इकडे इकडून गेला का ह्या कोपऱ्यात?
पाणी
अरे तिकडे तिकडून इकडं इकडे एवढं झालं. हो बेडकी इकडे उडाली वाटतं. इकडे चालू पाणी अंक्या फिरव, अंक्या अंक्या हा बघा अंक्या आमचा नांगर धरतोय. मांडवकर पाऊस पण बघा मंडळी जोरात आलाय. आणि भात लावणे बघा, आमचा आजच्या नांगर धरतोय. पाऊस बघा आला मंडळी, चिखली चालले चिखल. चल विवेक विवेक बघा आता बघा, हा बघा. हो पाऊस बघा मंडळी किती जोरात आलाय. दुपारपासून मागाशी पाऊस नव्हता, दोन अडीच तीन वाजले होते, तीन पर्यंत पाऊस नव्हता मंडळी. त्याच्यानंतर थोडा पाऊस चालू झालाय आणि आता पाऊस थोडा कंटिन्यू चालू आहे. बघा इकडे अर्धे चिखल करून झालाय. पाऊस पण जोरातच आलाय तसा. पाऊस जोरात आला पाहिजे मंडळी, जरा मस्त येईल, मजा येईल. क्या क्या होऊ दे. बघा आमचा किती मेहनत करतोय.
चला nikhil Mandavkar Vlog हे ब्लॉग चालवत आहे नांगर.
तर मंडळी चहा प्यायला या, चहा प्यायला या. बघा पाऊस मध्ये भिजलो मस्त, थंड थंड आता गरम गरम चहा.
आमचे ब्लॉगर बघा कसे खणतायत ते बघा. आमचे ब्लॉगर एकदम जोरदार झाले आहेत, खूप मेहनत घेत आहेत ते बघा. खाण्याची सुरुवात चालू आहे, लावायला सुरुवात झालेली आहे.
पण नाही तिकडे वरा ठेवा ह्यावा माका वाडा ठेवलेलाच आहे ना. म्हणजे मीठ कुठं टाकलाय बघ, झाडा व्हायला मग लावाय भेटेल काकू. काय लावाय भेटेल?
बघा आमच्या कोकणात असं लावतात, अशी मूठ अशी.
गोगा काय का म्हणता, गोगा काय म्हणता, गोगा लागायला.
ए बघा मंडळी, सबस्क्राईब करा आपलं चॅनल, कारण की असेच कोकणातील व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील.
हे बघा आमचे ब्लॉगर बघा कसे मेहनत घेत आहे ते बघा. ठीक आहे, सर्व मेहनत घेत आहे ते बघा. वन साईड लावून झालं सर्व, तिकडे लावायचं बाकी, तिकडे चिखली करत आहे. पुढे पण मला लावत आहे सर्वजण. हे बघा, सर्वांनी या मदत करा, थोडा सपोर्ट करा आमच्या चॅनलला, सबस्क्राईब वगैरे सर्व करत जा यार, तुम्हाला नोटिफिकेशन लवकर येत जाईल आमच्या चॅनलचे.
तर मंडळी या साईडचं लावून झालं अर्धा आमचा, तुम्हाला दाखवतो हे बघा. त्या साईडला अर्धा लावून झालाय, आता तिकडचा अर्धा लावायचा बाकी आहे, ते करतले आता आम्ही निघतोय घरी. बघा इकडचं लावून झालंय. तर मंडळी हे बघा, ही समोर जी नदी दिसते ना ही, ही बघा, ही आपली नागेश्वरी नदी आहे. ते तुम्हाला वरती मी रानात गेलो होतो, जे पण वरती रानामध्ये गेलो होतो तिकडून जी खालती दिसते ना ही मंडळी, ती नागेश्वरी नदी. हे पुढे जाऊन आपल्या सावळी नदीला भेटते. ते पाऊस बघा तिकडे, तिकडून पाऊस किती बघा. मग अशी जोरात पाऊस आला होता, परत येईल आता पाऊस. तर निघतोय आता आपण, बाकीचे मंडळी राहतील, आपण निघूया. भिजलोय, अवतार बघा काय झालाय, पूर्ण माती माती झाले. आमची अक्का,
मेले माझा.
हा तुझा काढला अक्का. चल बा इकडे लावायचं बाकी. आता इकडे चिखल झालाय करून, आणखी चिखल करत होता मगाशी, तर इथे लावतील. आता आम्ही निघतोय. चला मंडळी घरी निघालो आम्ही आता. मी एक बैल घेतला आमचा, एक बैल आणखीन घेतले आणि एक आपला मागून येतोय. हे बघा अशी आपल्या कोकणामध्ये मंडळी भात लावणे असते.
तो गाईज माझी चप्पल बघा कशी वाकडी तिकडे होत चालले.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मंडळी. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी निघालो आता. हे बघा वातावरण बघा मंडळी, सहा वाजलेत, त्या साईडला पाऊस पडतोय. हा बघा मागे बघा आपल्या मागे. हा तर मी आता जातोय मंडळी भरण्या लावायला, खेकडी पकडायला जातोय मी आता हॉल्यावरती. तर तो व्हिडिओ आम्ही नवीन बनवणार आहे, तर तो पण व्हिडिओ बघा तुम्ही.
तो सेकंड पार्ट येतो तुम्हाला लवकरात लवकर,
चल
तुम्हाला लवकरात लवकर भेटेल.
चला मंडळी त्याल्यावरती आलो आता आम्ही. जरा बैल आपले धुवूया, चिखलाने मागलेत.
त्यांचे बैल जाऊ दे, थांब, त्यांचे बैल जाऊ दे.
केलं काय, कोण आहे काय बघ त्याल्यात, कोण नाही? चला चला खाली हो, चल खाली हो, चल चला. हे बघा मंडळी आमचा ताला आहे. आता आपण नांगर नांगर धरला ना, चिखल बघा इथे उडले, चिखलाने माकला एकदम.
हो तर म्हणजे आता बैल जरा धुऊया आपण. बघा घाण झाले ते बघा, त्यांचा टोपरा सोडूया आपण आता.
घे
काल्या बैल काल्या टोपरा सोडला त्याचा. दमला दमला रे बैल आपला दमला. बैलाचा टोपरा होत आहे. बाबा बरोबर ना? बाबांचे दोन बैल.
तल्यामध्ये घेऊन जाते आपले,
चला गाय नाही गाणे बैल आहे.
तल्यामध्ये घेऊन जाते आपले बैल धुवायला. हे बघा आमचे ब्लॉगर, आमचे ब्लॉगर बघा कसे. हे बघा एक पोहतोय तिकडं, एक पोहतोय आणि एक धुतोय.
मंडळी बैल धुवायला.
में हम तैरते हैं. ये देखो अभी हम इधर तैरने वाले हैं. एक तैर रहा है, एक दूसरा अभी बच रहा है.
थांब थांब थांब
तो याला पोवायला येत नाही तरी पण हा गेलाय पुढे पुढे ना.
थांब थांब हो थांब थांब.
घेतला.
ते हात हात दुखत नाही.
हा हा उभी पण.
चला मंडळी बैल वगैरे दोन झाला, मी आता निघालोय. इकडून घालून इकडे या.
चला उडी मार,
हे आमचा अण्णा नानी यार इकडे चल, इकडे चल इकडे.
चला उडी मारा, उडी मारा, चला चला इकडे
हे बघा आमचा सरपंच.
काढला चल.
नमस्कार नमस्कार आमचा सरपंच. चल चला चल, ही आमची वॉल. चल चला काल्या चला
थोडं
चल. तर मंडळी बैलांना पण धुतला ना, आम्ही पण आतमध्ये गेलो जरा तळ्यामध्ये पोहलो.
थोडं
मस्त माती बघा इथे लागले.
आम्ही काय मस्त पोहून झालो, आम्ही काय पुन्हा धुपून निघालो.
हा
हे काय ह्याला पोवायला नाही. हे चप्पल घेतात आता.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मंडळी.
तो गाय चप्पल बघा आमची किती स्वच्छ धुतलेली आहे. ऐक.
तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.